पुष्प प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यात येईल. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. शिवसेना प्रमुखांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यात येत आहे. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा मासाहेबांच्या प्रतिमेलाही पुष्प अर्पण करण्यात येईल. मासाहेब,
शाखावरती या, शाखावरती या. समीर देसाई, आपण स्टेजवर यायचे.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की या कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन दीप प्रज्वलन करून करा. दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन सन्माननीय मिलिंदजी नार्वेकर आणि इतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते इथे होत आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण या उद्घाटन श्री मिलिंदजी नार्वेकर यांचं मनपूर्वक स्वागत. आणि हा जो चारकोप विधानसभेच्या वतीने तयारी महानगरपालिकेची आणि प्रति महानगरपालिका जो कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे, या संपूर्ण कार्यक्रमाचं जे नियोजन केलेलं आहे ते चारकोप विधानसभेच्या वतीने केलेलं आहे. मी माननीय santosh rane यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावं.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे आणि व्यासपीठावर बसलेले
मरे बसून घ्या, सगळे बसून घ्या खाली.
आमचे सर्वांचे मार्गदर्शक, आमचे मित्र सन्माननीय आमदार सचिव मिलिंद नार्वेकरजी, या विभागाचे विभागप्रमुख सन्माननीय अजितदादा भंडारी, मृणालताई चौकीदार, रावते साहेब, अशोक पटेलजी, साठमजी, माझे सहकारी राजन निकम, कमलेश यादवजी, संतोष धनावडेजी, राजू खानजी, मनोज मोहितेजी आणि सर्वच मंडळी. मिलिंदजी, आज या ठिकाणी आपण चारकोप मतदारसंघाच्या फक्त पदाधिकाऱ्यांचं म्हणजे शाखेतले शाखा समन्वय, कार्यालय प्रमुख आणि त्याच्या वरची लोक, फक्त एकशे पन्नास लोकांचं हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. हा कार्यक्रम कांदिवलीपासून लांब ठेवण्याचं कारण एकच की त्या ठिकाणी आम्ही जर कार्यक्रम घेतले तर ठीक आहे, अनेक शिवसैनिक एकत्र येतील. ह्या सभागृहामध्ये आत्ता जी सुरुवात होणार आहे, तुमच्या शुभ हस्ते सुरुवात झाली आहे, हे आपण दहा वाजेपर्यंत आपण हा कार्यक्रम चालवणार आहोत. आता सध्या आम्ही आमचे जे सहा शाखाप्रमुख आहेत ज्या सहा वॉर्डचं नेतृत्व मी करतो, ते सहा वॉर्ड आम्ही कशा पद्धतीने जिंकणार आहोत, तिथे दोन हजार चौदा पासून आजपर्यंत परिस्थिती काय होती, लोकसभा आणि विधानसभा गेलेली आहे, त्यात परिस्थिती काय होती, आणि हे सगळं बघत असताना आम्ही त्यातून जिंकण्याची दिशा कशी निर्माण करणार, म्हणून या ठिकाणी आम्ही अशोक पटेलजी असतील, सकाळी संतोष धनावडेजी असतील, आमचं मनोज मोहिते असेल, आमचे सत्यवान वाणे असतील, अभिषेक शिर्के असतील, आमचा साळवी असेल, राजन निकम असेल, ह्या सर्वांनी खूप मेहनत घेऊन दोन दिवस सन्माननीय विभागांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम दोन्ही विभागांच्या मार्गदर्शनाखाली चाललेला आहे आणि चांगल्या पद्धतीने आज सभागृह. याच्यानंतर आम्ही हे झाल्यानंतर आम्ही प्रतिसभागृह आपण गेल्या वेळी पण जो आपलं बाहेर शिबिर होतं ती महाबळेश्वरला, तिथे देखील आपण विभाग क्रमांक दोनचं असंच कार्यक्रम घेतला होता. आज तुमच्या मार्गदर्शनाखाली, तुमच्या नेतृत्वाखाली आणि ह्याच्यापुढे आपण.